नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या सोयाबीन बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीन किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चंद्रपूर आवक होती 119 क्विंटल, किमान दर मिळाला 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3870 रुपये, तर कमाल दर मिळाला 4030 रुपये. माजलगाव आवक होती 1638 क्विंटल, किमान दर मिळाला 3400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4050 रुपये, तर कमाल दर मिळाला 4145 रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक होती 28 क्विंटल, किमान दर मिळाला 3200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3550 रुपये, तर कमाल दर मिळाला 3900 रुपये. अहमदनगर आवक होती 78 क्विंटल, किमान दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4050 रुपये, तर कमाल दर मिळाला 4100 रुपये. देवणी आवक होती 107 क्विंटल, किमान दर मिळाला 3700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3970 रुपये, तर कमाल दर मिळाला 4241 रुपये. वरोरा खंबाळा आवक होती 47 क्विंटल, किमान दर मिळाला 3300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3700 रुपये, तर कमाल दर मिळाला 3950 रुपये. वरोरा आवक 70 क्विंटल, किमान दर मिळाला 3300 रुपये, कमाल दर मिळाला 3900 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 3700 रुपये.